पोलीस पाटील या कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे पोलीस पाटील यांना 2024 ठरणार लकी. कारण पोलीस पाटील यांना 6500 रुपये मानधनावरून थेट 15,000 रुपये मानधनवाढीबाबत आली मोठी आनंदाची बातमी. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर राज्यातील पोलीस पाटील बंधू भगिनींना आनंदाचा संदेश. आपण गेल्या बरेच दिवसांपासून ज्या क्षणाची वाट पाहत आहोत तो आनंदाचा क्षण येऊन ठेपला. जानेवारी 2024 साल पोलीस पाटलांसाठी आनंद देणारा आहे. चालू असणारे पोलीस पाटील आणि नवीन होणारे पोलीस पाटील यांच्यासाठी 15,000 रुपये मानधनवाढीचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये दाखल झाला आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री व उपमुख्यमंत्री व इतर मंत्री महोदय सर्वांनी उदार अंतःकरणाने सहकार्य केले आहे, त्याचेच फळ आहे. लवकरच मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला जाईल असे पोलीस पाटील असो संघटनेचे राज्याध्यक्ष महादेवराव नागरगोजे पाटील यांनी काल मंत्रालयातील पदाधिकारी व अधिकारी यांच्यासमवेत चर्चा झाल्यानंतर त्यांच्याकडून राज्यातील पोलीस पाटलांना आनंदाची बातमी देण्यात आली आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील.